नमस्कार मित्रांनो, मी Payal Dhulap तुमचं स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आले आहे नालासोपाऱ्याच्या अंडरग्राऊंड गणपती मंदिरामध्ये. हे मंदिर जमिनीपासून पंधरा फूट खाली आहे. तसेच ह्या मंदिराला इच्छापूर्ती गणपती मंदिर ह्या नावाने देखील ओळखले जाते. या मंदिराचं लाकडी बांधकाम केलेलं आहे. गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच मन एकदम तृप्त झालं. लोक लांबून ह्या गणपती मंदिरामध्ये इच्छा मागण्यासाठी येतात. दर्शन घेऊन बाहेर येताच बाजूला गार्डन एरिया आहे, तिथे आम्ही धमाल केली. इथे शिवलिंग आहे, तिथे तुम्ही जलाभिषेक करू शकता. दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराच्या बाजूला असलेल्या तलावाच्या इथे गेलो.
हम्म. पेड़ डाले के सही।
भरपूर आहेत रे, मोठे मोठे आहेत आणि किती खोल असेल हा? दगड नाही भेटत आहे मला. हाय, खोल हाय. त्यानंतर आम्ही तलावाच्या बाजूला असलेल्या वाघेश्वरी मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये प्रवेश करताच आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, गणपती बाप्पा, हनुमान आणि श्री दत्तगुरू यांचे दर्शन झाले. गाभाऱ्यात जाताच मी श्री वाघेश्वरी, भैरवनाथ आणि महालक्ष्मी आईचं दर्शन घेतलं. अशा प्रकारे आपला हा व्लॉग इथे संपतो आहे. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. त्याआधी ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.